तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
जगाचा पोशिंदा शेतकरी बळीराजाबद्दल बेताल वक्तव्य करणारे वाचाळवीर भाजप आमदार बबन लोणीकर यांच्या प्रतिमेला खामगाव शहरात शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून चप्पल व जोडे मारून आंदोलन करण्यात आले. भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी एका सभेमध्ये शेतकरी आणि राज्यातील महिलांबद्दल बेताल वक्तव्य करून कष्टकरी शेतकरी व लाडक्या बहिणीचा अपमान केल्याच्या निषेधार्थ राज्यभरात संताप प्रतिक्रिया उमटत आहेत. त्याच अनुषंगाने शिवसेना खामगाव तालुका प्रमुख श्रीराम खेलदार यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत शिवसेना स्टाईलने बबन लोणीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून अशा बेताल वक्तव्य करणाऱ्याविरुद्ध कठोर कारवाईची मागणी केली. या आंदोलनात जिल्हाप्रमुख वसंतराव भोजने, विधानसभा समन्वयक भिकुलाल जैन, संघटक विजय बोदडे, तालुका प्रमुख श्रीराम खेलदार, आरोग्य सेना सुभाष ठाकूर, युवा सेना शहर प्रमुख अक्षय हातेकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व तालुक्यातील नागरिक बहुसंख्येने सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता खामगाववरून शेख अझीज मोहम्मद.